नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट होणारी खमंग आणि तितकी चवदार अशी मेथीची भाजी. करायला अगदी झटपट होते. कशा प्रकारे केली म्हणजे कडवटपणा कमी होईल आणि भाजीची चवसुद्धा भन्नाट अशी लागेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण मेथीची भाजी सुकी बनवतोय. तर दोन पेंडी मेथीची भाजी घेतलेली आहे. आता थंडीचे दिवस असल्यामुळे बऱ्यापैकी बाजारामध्ये भाज्याचं प्रमाण जास्त येतं आणि कवळी आणि लसलशीत अशी भाजी आपल्याला भेटते मार्केटमध्ये आणि चवीलासुद्धा थंडीच्या दिवसामध्ये खमंग भाज्या लागतात. दोन पेंडी भाजी आपण स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. कवळी असेल तर थोड्याशा काड्या घ्यायच्या आणि निबर असेल तर फक्त शेंडे घ्यायचे. आता इथं भाजी घेताना सुद्धा ना खूप असं लांब लांब भाजी न घेता छोटी छोटी आणि असं जास्त फुटीची भाजी घ्यायची, म्हणजे ती चवीला सुद्धा खमंग लागते आणि निवडायला सुद्धा त्रास होत नाही आणि त्या भाजीला जास्त कडवटपणा नसतो. आता इथं भाजी धुवून घेताना कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट भाजी पाण्यात टाकायची आणि वरतून थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कुठलं केमिकल वगैरे असेल तर ते नष्ट होतं आणि माती वगैरे असेल तीही नाहीशी होते. लगेचच कधीही भाजीला फोडणी घालायची नाही पाण्यातून काढल्या काढल्या, थोडा वेळ ठेवायचं ना. आता पावसाळ्याचे दिवस आहेत किंवा पाऊस येतोय तर त्यामुळे बरेचसे माती वगैरे लागलेली असते भाजीला, तर दोन चार वेळा तरी कमीत कमी भाजी धुवून घ्यायची. खाली बुडाला माती खूप सारी बसते, त्यामुळे स्वच्छ भाजी करून घेणं गरजेचं आहे. आता इथं तीन ते चार वेळा भाजी धुतल्यानंतर मी इथं चाळणीमध्ये भाजी थोडेसे पाणी निथळायसाठी ठेवते, म्हणजे भाजी बनवताना त्याला जास्त पाणी सुटत नाही. एक ना एक भाजीतलं पाणी ह्या चाळणीतून खाली येतं. आता ही पूर्ण भाजी आपण ह्या चाळणीमध्ये टाकून ठेवूया, म्हणजे इथं दोन पेंडी भाजी म्हटलं तर चार ते पाच व्यक्ती आरामात खाऊ शकतात. तर चाळणीत टाकल्यानंतर दहा ते पंधरा मिनिट तरी लागतात. हे बघा, याच्यामध्ये पाणी बऱ्यापैकी पडलेलं आहे, त्यामुळे अशा प्रकारे चाळणीमध्ये ही भाजी ठेवून द्यायची. आता इथं लसणचे एक पूर्ण कांडी मी सोलून घेतली आणि ही थोडीशी ठेचून घ्यायची आहे, खूप बारीक पेस्ट करायची नाही. यामुळे ना भाजीला चव इतकी भन्नाट अशी लागते की नाही. आणि पूर्ण लसणची अख्खी कांडी इथं आपण वापरलेली आहे. तर हे छान लसण ठेचून झालं, तर शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तर शेंगदाणेसुद्धा तुमच्या आवडीनुसार कूट याचा टाकू शकता. तर इथं मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेत, तर जेवढा हवं आपल्याला तेवढं टाकून घेऊया, बाकीचं आपण दुसऱ्या वेळेस यूज करू शकतो. आता इथं सालं तडतडेपर्यंत किंवा खमंग असे लो फ्लेमवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि वाटताना ना थोडंसं असं जाडसर वाटायचं, म्हणजे खूप बारीक करायचं नाही, त्यामुळे भाजीची चव छान लागते. आता हे बघा, खरपूस असं छान शेंगदाणे भाजलेत आणि साल निघलं तरी शेंगदाणे असं छान कुरकुरीत भाजले की तुकडा पडतो. आता हे शेंगदाणे छान असं भाजून झालेले आहेत, तर ह्याला थोडेसे थंड करून याचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला पल्स मोडवर छान फिरवून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे काढल्यानंतर यामध्येच तीन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. अर्थातच भाजी जर छान अशी करायची असेल तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं आणि पटकन भाजी हवी असेल ना करून तर तेल थोडं वापरलं ना जास्त तर भाजी पटकन परतून होते आणि चवीलासुद्धा तितकीच खमंग भाजी होते. तीन पळी तेल टाकून घेतल्यानंतर कडकडीत तेल गरम झालं की मोहरी टाकून घेतली अर्धा चमचा. तुमच्या आवडीनुसार जिरं किंवा मोहरी वापरू शकता. मोहरी छान तडतडली की परत याच्यामध्ये आपण जे ठेचून घेतलेला लसण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅस थोडासा लो फ्लेमवर ठेवायचा म्हणजे लसण जास्त काळा होणार नाही किंवा लालसर होणार नाही. थोडंसं परतून झालं की लगेच याच्यामध्ये मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे आणि पटकन ती पलटी करायची. म्हणजे काय होतं, सर्व लसण जे आहे ती भाजीला व्यवस्थित लागल्या जातो. आता हे बघा अशा प्रकारे पलटून घ्यायची आहे भाजी आणि लसण बघा अशा प्रकारे परतायला पाहिजे. खूप असं लालसर हो झाला ना तर मग त्याची चव जी आहे ती व्यवस्थित भाजीत लागत नाही. आणि गॅस मोठा ठेवायचा आहे भाजी परतताना, म्हणजे काय होतं तेल आपण बऱ्यापैकी टाकले आणि पटकन असं भाजी बनवायची असेल सकाळच्या गडबडीमध्ये तर गॅस मोठा ठेवला की त्याला पाणी सुटत नाही आणि भाजी जी आहे पटकन परतून होते. तर थोडंसं लसण राहिला होता म्हणजे उखळीमध्ये ते मी परत ॲड केलेलं आहे. आता छान ही भाजी परतून घेऊया. आणि भाजी घेताना शक्यतो कवळी भाजी घ्यायची म्हणजे त्याला चवसुद्धा छान लागते आणि परतल्यासुद्धा जास्त लवकर जाते म्हणजे शिजायला वेळ लागत नाही. आता इथं तुम्ही जर का लो फ्लेमवर गॅस ठेवला तर भाजीला पाणी सुटतं आणि खूप वेळ लागतं शिजायला आणि कधी कधी भाजी ना कडवटसुद्धा होते. तर त्यामुळे फास्ट गॅसवर छान अशी भाजी परत परतून झाली तेलात की पटकन शिजते. आता पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतले आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथं दोन पेंडी भाजी आपण वापरलेली आहे. तर आता ही मीठ टाकल्यानंतर पूर्ण भाजी अशी छान हलवून घ्यायची म्हणजे पूर्ण भाजीला मीठ छान लागतं. हे बघा अशा प्रकारे. आता इथं थोडंसं पाणी सुटलेलं आहे तरी पण आपण पूर्ण पाणी याचं निघेपर्यंत चाळणीवर भाजी ठेवून घेतली होती. तर अशा प्रकारे छान अशी परतून घेऊया. पूर्ण भाजी छान परतेपर्यंत गॅस जे आहे ते हाय फ्लेमवरच ठेवायचं आहे. बऱ्यापैकी पाणी सुटल्यानंतर हे बघा अशा प्रकारे खूप पण पाणी नाही सुटलेलं तरीही जसं जसं आपण हलवू ना तसं तसं हे परतून झाली भाजी की पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि कवळी भाजी असल्यामुळे ना जास्त वेळ शिजायलासुद्धा लागत नाही. आणि लसण जास्त टाकला की चव इतकी भन्नाट लागते मेथीच्या भाजीची. अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करून बघा. ही भाजी करायला सुद्धा अतिशय झटपट अशी होते. तर इथं शेंगदाण्याचे बऱ्यापैकी सालं काढून घेतलेले आहेत. आता हे अशा प्रकारे ओबडधोबड असे मिक्सरला छान फिरवून घेतले. तर आत्ताच आपल्याला ॲड करायचं नाही, पण जर का तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट अवेलेबल असेल तेही टाकू शकता. इथं आपण दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथं तुम्ही हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण हिरवी मिरची झणझणीत तिखट असायला हवी तेव्हा भाजीची चव व्यवस्थित अशी लागते. जरा जरी कडवट असली तर मग लाल तिखट टाकलेलं बरं, त्यामुळे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. आता लाल तिखट टाकल्यानंतर पण आपण गॅस कमी केलेला नाही का तर याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे आणि पूर्ण तिखट वगैरे टाकल्यानंतर परत हे अशा प्रकारे पूर्ण भाजीत मिक्स करून घ्यायचं.
कधीतरी तुम्ही अशा प्रकारे हॉटेलमध्ये भाजी खाल्ली असेल, ह्याच पद्धतीने ते भाजी बनवतात. आता बघा पूर्ण पाणी आटू द्यायचं नाही, अगदी थोडंसं याच्यामध्ये ओलसरपणा आहे तोपर्यंत शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. खूप सुकी कोरडी भाजी करायची नाही, का तर थोडंसं ओलसरपणा असेल ना तर भाजीची चवसुद्धा छान लागते, म्हणजे त्याचं अंगचं पाणी असल्यानंतर. आता शेंगदाण्याचं कूट इथं मी दोन चमचे टाकलेलं आहे. तर तुम्हाला कितपत आता दिसताना तर इतकी कढई भरून ही भाजी होते, पण केल्यानंतर अगदीच थोडीशी होते. असं पण आपण म्हणजे चार ते पाच व्यक्ती आरामात ही भाजी खाऊ शकता. शेंगदाण्याचं कूट जे आहे ती बेताचंच टाकायचं आहे. खूप पण शेंगदाण्याचं कूट भाजी वाढवण्यासाठी टाकलं तर भाजीला चव व्यवस्थित लागत नाही. तर बघू शकता किती मस्त अशी भाजी झालेली आहे आणि अगदी झटपट अशी ही भाजी होते. आता दोन मिनिटासाठी लो फ्लेमवर झाकून ठेवायची किंवा मग गॅस बंद करून जरी वाफ काढली तरीही चालतं. आणि लोखंडाची कढई वापरत असाल तर कढई गरम आहे तोपर्यंतच भाजी दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करायची आहे. तर आता ही भाजी आपली तयार झाली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अगदी मस्त अशी खमंग वास येतोय भाजीचा आणि चवदारसुद्धा तितकीच झालेली आहे. पाहताच क्षणी खावीशी वाटणारी ही मेथीची भाजी भाकरीसोबत भन्नाट अशी लागते. तर आजची मेथीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.